ठाकरे बंधूंनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करावी?
नक्कीच मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाची काय भूमिका आहे, महाराष्ट्र सरकारने अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यांचं काय मत आहे हे मोर्चापेक्षा मला असं वाटतं की एकदा महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना आव्हान केलेलंच आहे की मी चर्चा करायला तयार आहे आणि नक्कीच याच्यातून चांगला मार्ग निघेल.
हा प्रस्ताव आहे की नाही साहेब?
केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर विरोधकांनी दोन ओळीचं कुठेही स्टेटमेंट केलं नाही, कुठे इंस्टाग्राम नाही, कुठं नाही.
हा प्रस्ताव एक
आज मात्र मराठीसाठी ते रस्त्यावर उतरतात. या दुटप्पी भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
हीच भूमिका नाही तर अशा अनेक भूमिका आहे की ज्या केंद्र आणि राज्य सरकारच्या वेळेस आपल्या सोयीचं असेल तर त्याच्यावर बोलायचं, सोयीचं नसेल तर गप्प राहायचं, अशा पद्धतीची भूमिका आहे. आम्ही नेहमीच असं म्हणतो की आमच्या विदर्भामध्ये मन आहे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं, तर अशा पद्धतीची भूमिका आहे की आज आम्ही चांगलं काम करतो आहे, सरकार चांगलं काम करत आहे, निर्णय घेत आहे. आज महाराष्ट्र हा इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधेनं समोर चाललेला आहे, अतिशय चांगले धोरणात्मक निर्णय होत आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी निर्माण होत आहे. हे न पाहता वेगळ्याच मुद्द्यावर काहीतरी वातावरण या ठिकाणी निर्माण करायचं आणि बुद्धिभेद करायचा, परंतु महाराष्ट्रातली जनता अशा कोणत्याही भूमिकेला बळी पडणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे की महाराष्ट्र प्रगतीपथावर कोण नेऊ शकतो आणि आज महायुतीच्या मागे भक्कमपणे महाराष्ट्रातली जनता उभी आहे. हे चित्र याच्या पूर्वी दिसलेलं आहे आणि समोर सुद्धा दिसणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक कुलकर्णी
साहेब, आता तुम्ही सांगितलं की शेतकरी आणि जनतेसाठी महत्वाच्या योजना सरकार राबवतंय, पण तुमच्या महायुतीमधलाच एक नेता त्यासाठी शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे, बूट आमच्यामुळे मिळतात असं उपकाराची भाषा करतोय.
आता हे स्टेटमेंट काही मी पाहिलं नाही ते काय बोलले, परंतु असं कुठेही नाही आहे. महायुतीतली जेवढी काही नेते मंडळी आहे, तीन पक्ष आम्ही एकत्र आहोत. आमचे सन्माननीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब हे तर जनतेचे सेवक आहे. वारकरी, धारकरी, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर आणि सर्वांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीसुद्धा आमच्या सत्तेमध्ये आहे, ते सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा सर्वजण या ठिकाणी अतिशय सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून या ठिकाणी काम करत आहे. राष्ट्रवादीसुद्धा आमच्यासोबत आहे, अजितदादा. आणि म्हणून आता मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही जनतेचे सेवक आहोत. जनतेसाठी जर आम्ही कधीही विसरलो नाही की जनतेने आम्हाला भरभरून मतदानरूपी आशीर्वाद देऊन परत ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीतून जनतेची शाबासकी घेण्याचाच प्रयत्न आमच्या सर्वांचा आहे.
साहेब, हा प्रस्ताव आहे की मराठी आणि.